नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर सिद्धू वरक. आज तारीख पंधरा दहा दोन हजार पंचवीस. तुम्हा सर्वांना एक गोष्ट मला सांगायची आहे. मी मागील अनेक वर्षे पत्रकारिता केल्यानंतर काही वर्ष वकील क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. निर्भय बनोच्या माध्यमातून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व महाराष्ट्रात बऱ्याच सभा घेतल्या. अलीकडील वर्षभराच्या कालावधीमध्ये कुडाळ येथे सिद्धिविनायक बिडवलकर खून प्रकरण मी उघडकीस आणलं. यामध्ये शिंदे गटाचे सिद्धेश शिरसाट व अन्य काही कार्यकर्ते सहभागी होते. त्यानंतर आत्ताच मी अलीकडे दीक्षा बागवे हिची निर्घृण हत्या झाली कुडाळ घावनळे येथे, तेही प्रकरण उजेडात आणलं. त्यामध्ये पोलिसांनी कसे काय पुरावे लपवले त्याबाबत पोलीस महासंचालक व मुख्यमंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार सुरू केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनधिकृत दारूधंदा मोठ्या प्रमाणावर होतो, त्याविरोधात मी मागील अनेक वर्ष लढा देत आहे. त्यामुळे कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, सावंतवाडी उपविभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, निवती पोलीस स्टेशनचे प्रमुख गायकवाड व स्वतः एस पी दहीकर यांचा माझ्यावर रोष आहे. कारण ज्या ज्या प्रकरणामध्ये पोलिसांनी पुरावे नष्ट होण्यासाठी मदत केली ती ती खून प्रकरणे, अनधिकृत दारूधंद्याची प्रकरणं मी उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला. यामुळे मला कोणत्या ना कोणत्या तऱ्हेने त्रास देण्याचा प्रयत्न पोलिसांकडून होत आहे. काल एक व्यक्ती सिद्धेश प्रमोद गावडे हा माझ्या पूर्वीपासून ओळखीचा होता. त्यांनी माझ्या ऑफिसमधील साहित्य घेऊन गेला म्हणून मी त्याच्या विरोधात कुडाळ पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज केला. त्याचाच फायदा कुडाळ पोलिसांनी घेऊन त्याला गायब करून माझ्या विरोधातच त्याच्या मारहाणीविषयी तक्रार नोंदवून मला अटक करण्याचा प्रयत्न किंवा आता काही तासामध्ये मला अटकही करतील. Kudal police station, Nivati police station व खुद्द एस पी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे दहीकर हे प्रयत्न करत आहेत. मला एकच सांगायचं आहे की मी आजवरच्या जीवनामध्ये सत्यासाठी आणि प्रामाणिकपणे संविधानासाठी लढलेलो आहे. त्यामुळे अशा कुठल्याही घटनेने मी खचून जाणार नाही. फक्त सत्य तुम्हाला सर्व लोकांसमोर पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ बनवून तुम्हाला सत्य समजलं पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर तुमच्याकडे पाठवत आहे. धन्यवाद.